शॉर्ट सर्किटमुळे देवश्री सेल्स दुकानाची राख, 15 लाखांचे मोठे नुकसान. सावनेर येथील अवधूतवाडी परिसरात असलेल्या देवश्री सेल्स या दुकानाला 6 जून रोजी मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा संशय व्यक्त करण्यात आला असून या आगीत सुमारे 15 लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाले आहे. प्रशांत गिरी, राहणार चिंचपुरा, सावनेर यांचे देवश्री सेल्स नावाचे दुकान नेहमीप्रमाणे 6 जून रोजी रात्री 10 वाजता बंद करण्यात आले. मात्र मध्यरात्री सुमारे 2 वाजता दुकानाशेजारी राहणाऱ्या घरमालकाने प्रशांत गिरी यांना फोन करून दुकानातून धूर येत आहे, आग लागली असावी अशी माहिती दिली. त्यानंतर गिरी तातडीने दुकानाच्या चाव्या घेऊन घटनास्थळी पोहोचले, तेव्हा आगीने रौद्ररूप धारण केले होते. माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते निलेश पटे यांनी त्वरित नगरपालिकेच्या अग्निशमन दलाशी संपर्क साधला. त्यांच्या वेळीच झालेल्या प्रयत्नांमुळे आग लवकर नियंत्रणात आली, मात्र दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने शेजारील दुकानांना आगीचे लपेट गेले नाहीत आणि मोठा अनर्थ टळला. दुकान मालक प्रशांत गिरी यांनी सांगितले की ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता आहे. झालेलं नुकसान माझ्यासाठी मोठा धक्का आहे. आता शून्यातून पुन्हा सुरुवात करावी लागणार आणि हे तितकं सोपं नाही. विजय पांडे, MAHARASHTRA DARPAN news, Saoner.